नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, राज्यातील राजकारणात सर्वात महत्त्वाची बातमी. राज्याच्या राजकारणात होणार मोठा भूकंप, उद्धव ठाकरे यांची ताकद पुन्हा वाढणार, मातोश्रीचे वैभव पुन्हा एकदा परत येणार. परंतु उद्धव ठाकरे या घटनेवर काय निर् निर्णय घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहेत. काय मित्रांनो, नेमकं सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. एकनाथ शिंदे यांनी गुवाहाटीला जाऊन आपली वेगळी शिवसेना निर्माण केली आणि त्यातूनच त्यांच्यासोबत पंचेचाळीस ठाकरेंचे आमदार गेले. नंतर सत्तेत सुद्धा सामील झाले, परंतु लोकसभा निवडणूक झाली आणि उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीची ताकद सगळ्यांना दिसली. त्यामुळे विधानसभेत आपली हार होऊन आपलं राजकीय करिअर पूर्ण संपण्याच्या मार्गावर एकनाथ शिंदे यांच्या आमदारांचं मत आहे. त्यामुळे प्रत्येक आमदाराला आपल्या राजकीय करिअरची चिंता लागली असताना बावीस आमदार हे एकनाथ शिंदे यांना सोडून जाणार असल्याची महत्त्वाची माहिती मिळाली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार हे बावीस आमदार आपल्या मतदारसंघातील व आपले नवनिर्वाचित खासदार हे ठाकरेंचीच व महाविकास आघाडीचेच असल्याचे चिंतेत आहेत. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत सुद्धा महाविकास आघाडीचं चमत्कार करेल आणि आपलं राजकारण संपवेल या भीतीने ते पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या संपर्कात आले असून पुन्हा एकदा प्रवेश करण्याची शक्यता आहे. परंतु उद्धव ठाकरे हे त्यांना घेण्याच्या घेण्याच्या परत घेताना दिसत नाहीत. हे आमदार मुंबई आणि कोकण तसेच पश्चिम महाराष्ट्रातील काही आमदार मिळून वीस ते बावीस आमदार संपर्कात असल्याची महत्त्वाची माहिती आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या आमदारांना ठाकरेंनी पुन्हा घ्यावं का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.